हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator कोर्समधील लेसन नंबर पंधरा Page Setup पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेज लेआउटचा जो आहे हा लेआउट मेनू आहे तो आपण पाहणार आहोत. यामध्ये आपण Page Setup करणे असेल, पॅराग्राफ सेटिंग असेल किंवा अरेंज सेटिंग असेल, ही सगळी सेटिंग्स पाहणार आहोत. तर यामध्ये पहिल्यांदा येतो Page Setup ग्रुप. हा जो Page Setup ग्रुप आहे यामध्ये काय येतं, Margin असेल, Orientation असेल, size असेल, कॉलम्स यासारखे मेनू येत असतात. पहिला येतो Margin. आता Margin चा उपयोग काय होतो ते बघूया आपण पहिल्यांदा. Margin म्हणजे काय पहिल्यांदा बघूया. ही जी पेज आहे या पेजमध्ये बघा वरच्या साईडला जी कोरी जागा असेल किंवा लेफ्टला असेल, राईटला असेल, याला काय म्हणतात, Margin म्हणतात. ही जागा किती कोरी सोडायची किंवा ब्लँक जागा किती सोडायची हे ठरवण्यासाठी काय करतो आपण, Margin चा उपयोग करतो. इथं बघा टॉपला किती सोडायची, बॉटमला किती, याचे आधीपासून तयार असलेले फॉर्मॅट दिले आहेत. यातील आपला जो हवा तो आपण फॉर्मॅट इथून काय करू, सिलेक्ट करून यूज करू शकतो. तसेच आपला जर एखादा कस्टम फॉर्मॅट बनवायचा असेल स्वतःचा, तर इथं कस्टम Margin वर क्लिक करून आपला हवं तेवढं आपण सेंटीमीटरमध्ये किंवा इंचामध्ये काय शकतो, Margin ठेवू शकतो. आणि तो काय करू शकतो आपण, हे चेंज करू शकतो. टॉप म्हणजे वरच्या साईडला जी जागा आहे ती, लेफ्ट म्हणजे लेफ्ट साईडची जागा, इथं दाखवतो बघा छोटासा प्रिव्ह्यू. राईट म्हणजे राईट साईडची जागा, बॉटम म्हणजे खालची जागा, यासारखी दाखवलं असतात. इथं चेंज करून काय करायचं, इथं आपल्याला ओके करायचे आहे, त्यानुसार इथं काय होतं, इफेक्ट होत असतो. त्यानंतर येतो Orientation. Orientation म्हणजे आपलं जे पेज आहे ते आपलं उभं हवं. जसं इथं बघा छोटंसं दिलंय, इथं उभं दिसतंय, इथं काय आलंय, हे आडवं दिसतंय. जर आपलं माझं पेज आहे हे उभं पाहिजे तर मला काय करायचं, पोर्ट्रेटमध्ये ठेवायचा, लँडस्केप केला तर हे काय होणार, माझं पेज आडवं होणार. इथं तुम्ही बघू शकता बघा माझं पेज आता काय झालं आहे, आडवं झालं आहे. हे जे उभं पेज होतं ते काय झालं, आडवं झालं. इथून पुन्हा मला उभं करायचं असेल तर मी पुन्हा इथं येणार, पोर्ट्रेटवर क्लिक करणार, इथून माझं पेज मी उभं करणार. त्यानंतर येतो size. पेजची size मला किती हवी हे ठरवण्यासाठी काय करायचं, इथून आम्हाला हवी ती पेजची size मी इथून सिलेक्ट करू शकतो. जसं की मला लेटर हवे असेल तर लेटर size सिलेक्ट करू शकतो. ए फोर सगळ्यात जास्त वापरली जाणारी size जी आहे ही ए फोर आहे. आपण जे प्रिंटिंग काढतो, नॉर्मल प्रिंटिंग जी असते ती आपली ए फोरमध्ये असते, मोठी प्रिंटिंग असते ती ए थ्रीमध्ये असते.
इथून आपण आपला लीगल पेज हवं असेल तर लीगल पण इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. आपल्याला जे हवे ते आपण इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. हे तर महत्त्वाचं काय आहे, तर सर्वात जास्त आपण जी size आहे पेपरची हे कोणती यूज करतो, ए फोर. त्यानंतर येतो ऑप्शन कॉलम. हा जो दिलेला टेक्स्ट आहे मला किती कॉलममध्ये हवा आहे ते डिवायडेशन करण्यासाठी काय करू शकतो आपण, याचा उपयोग करतो. किंवा दोन कॉलममध्ये हवा असेल तर टूवर क्लिक करायचं, थ्रीमध्ये हवा असेल तर थ्रीवर क्लिक करायचं. मला लेफ्ट साईडला हवा असेल तर लेफ्टला करायचं, बघा अर्धा लेफ्टला बाकीचा राईटला आला. सेम राईटला पाहिजे असेल तर अर्धा राईटला अर्धा लेफ्टला वेगवेगळा झालेला इथं. इथून तुम्हाला जर नको असेल म्हणजे मला पहिलं जसं होतं तसं पाहिजे असेल तर वनवर क्लिक करायचं, जसं आहे असं इथं येणार. त्यानंतर येतो ऑप्शन ब्रेक. याचा उपयोग काय होतो, आपलं जर पेज ब्रेक पेजला ब्रेक करायचं असेल म्हणजेच काय, मला इथपर्यंत डेटा आहे हा शकतोपर्यंत डेटा आहे तो एका पेजवर पाहिजे, इथून खालचा मला नवीन पेजवर पाहिजे. अशा वेळेस काय करायचं, जिथून मला डेटा नवीन पेजवर घ्यायचा आहे म्हणजे तर इन्सर्ट काय करायचं मला पेज ब्रेक करायचे आहे, म्हणजे तुम्हाला पेजचा ब्रेक म्हणजेच पेज हे संपवायचं आहे. मग इथं क्लिक करायचं, ब्रेकवर यायचं. इथं बघा पहिला जो ऑप्शन आहे पेज ब्रेकचा, इथं क्लिक केलं, आलं का बघा इथून पेज काय आलं इथं संपलं आणि पुढचं जे आहे ते नवीन पेजवर आलेलं आहे. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, इथून पेज ब्रेकचा उपयोग करून घेऊ शकतो आणि पुढचा टेक्स्ट जो आहे तो नवीन पानावर किंवा पुढच्या पानावर घालवू शकतो. त्यानंतर ऑप्शन येतो लाईन नंबर. हे जे लाईन्स असतात पेजवरच्या यांना मला नंबरिंग करायचं असेल तर लाईन नंबर इथून यूज करू शकतो. इथं बघा विचारलंय कंटिन्युअस म्हणजे काय, सगळ्या लाईनला काय होणार इथून नंबर्स येणार आले का. हे मला जर घालवायचे असतील तर पुन्हा इथं यायचं, ननवर क्लिक करायचं, इथून निघून जातात. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, लाईन नंबर इन्सर्ट करून घेऊ शकतो, ते इथून घालवू पण शकतो. त्यानंतर येतो पॅराग्राफ ग्रुप. पॅराग्राफ ग्रुपमध्ये काय येतं तर इंडेंट आणि स्पेसिंगची सेटिंग येते. आता इंडेंटचा उपयोग काय करू शकतो आपण, लेफ्ट साईडचा इंडेंट म्हणजेच काय, तर हा जो लेफ्ट साईडचा Margin आहे त्यासारखंच असतं हे पण. इथून आपण काय करू शकतो, कमी जास्त करू शकतो. सेम राईट साईडचे इंडेंट कमी जास्त करण्यासाठी याचा उपयोग होतो. इथं बघा सेंटीमीटरमध्ये दिलेलं आहे, आपण इथं डायरेक्ट टाईप करून सुद्धा घेऊ शकतो. जसं की इथं एक पॉईंट दोन आहे, इथं मी काय केलं तीन पॉईंट पाच केलं, एंटर केलं, आलं का बघा इथं कर्सर काय आला माझा पुढं आला. मी सिलेक्ट केलं हे, मग जर मला इंडेंटचं ज्याला कमी जास्त करायचं आहे तो सिलेक्ट करायचा इथून, त्यानंतर आपण हे इंडेंट कमी जास्त करू शकतो. सेम राईट साईडनं पण कमी जास्त करू शकतो. इंडेंट म्हणजे थोडक्यात आपलं जे Margin आहे त्यासारखंच ते असतं. त्यानंतर इथं बघा पेसिंग दिलेलं आहे, याचा उपयोग काय होतो तर टेक्स्टचं पेसिंग आहे ते कमी जास्त करण्यासाठी आपण काय करतो, याचा उपयोग करतो. आपल्या टेक्स्टमध्ये काय करायचं असेल, पेसिंग कमी जास्त करायचं असेल तर इथून आपण करू शकतो.
आता हे टेक्स्ट कोणतं असतं तर पॅराग्राफमधील टेक्स्ट असतं. इथं पॅराग्राफचा ग्रुप चालला आहे आपला. जर नॉर्मल टेक्स्ट असेल तर आपण होममधून इथं काय करतो, नॉर्मल टेक्स्टचं स्पेसिंग इथून आपण कमी जास्त चेंज करतो. जर आपल्याला पॅराग्राफमधील करायचं सिलेक्ट केला पॅराग्राफचं करायचं असेल तर आपण इथून कमी जास्त करू शकतो. त्यानंतर येतं अरेंज ग्रुप. हा अरेंज ग्रुपमध्ये काय होतं, जर आपण एकापेक्षा जास्त ऑब्जेक्ट इन्सर्ट करून घेतले असतील, ऑब्जेक्ट म्हणजेच काय असतात, जर आपल्याकडे शेप असेल, हे जे ऑब्जेक्ट दिसतात कुठले पिक्चर असेल, शेप्स असेल, स्मार्ट असतील, चार्ट असतील, यांना अरेंज करण्यासाठी काय करतो आपण याचा उपयोग करतो. जसं इथं मी काय करतो, दोन शेप्स इन्सर्ट करून घेतो. हे दोन केले. आता ह्यांना मला अरेंज करायचं असेल तर याचा काय होतो, उपयोग होतो. पोझिशनचा उपयोग काय होतो, तर सिलेक्ट केलेला शेप आहे हा पेजच्या कुठं हवा, इथं बघा छोटासा पॉईंटमध्ये दाखवतोय प्रिव्ह्यूमध्ये पण, तो मला कुठं पाहिजे ते घेण्यासाठी काय करतो आपण याचा उपयोग करतो पोझिशनचा. Wrap Text म्हणजे काय, जर समजा मी याच्यामध्ये काय केलं असलं, टेक्स्ट एडिट केला असला, ॲड केला असेल तर ॲड टेक्स्टवर क्लिक करायचं. इथं मी जर टाईप केलं असेल आणि टाईप केलेला डेटा आहे तो काय असं मला रॅप करायचा असेल टेक्स्ट, तर इथं क्लिक करायचं आणि इथं रॅप टेक्स्टवर क्लिक करायचं. लेआउटमध्ये Wrap Text. आता कोणत्या प्रकारे रॅप करायचे आहे ते इथं ऑप्शन दिलेत बघा, स्क्वेअरमध्ये पाहिजे, टाईटमध्ये पाहिजे, ते इथून आपण करून घेऊ शकतो. त्यानंतर इथं ब्रिंग फॉरवर्ड. आता एकापेक्षा जास्त ऑब्जेक्ट असतील तर मला कोणता ऑब्जेक्ट सगळ्यात वरच्या साईडला पाहिजे तो सिलेक्ट करण्यासाठी काय करायचं, ब्रिंग फॉरवर्डचा ऑप्शनचा यूज करायचा. जसं की आता हा जो आहे ऑब्जेक्ट सिलेक्ट केला गोलवाला, हा मला वर हवा आहे, ह्या चौकोनच्या वर आला पाहिजे, तर मी काय करणार, इथं क्लिक करणार, ब्रिंग टू फ्रंट, आला का वर. ह्यो जर मला पाठीमाग घालवायचा असेल तर काय करणार, बॅ सेंड टू बॅक, गेला का. त्यानंतर काय येतं, सिलेक्शन पॅनल. याचा उपयोग काय होतो, जर एकापेक्षा जास्त ऑब्जेक्ट असतील तर आपल्याला याची डिस्प्ले ऑर्डर तयार करता येते. डिस्प्ले ऑर्डरमध्ये काय येतं, तर कोणता ऑब्जेक्ट दिसला पाहिजे, कोणता हाईड करायचा, हे इथं सेटिंग दिली असते बघा. इथून हाईड करू शकतो आपण. इथं जर डोळ्याचं सिम्बॉल आहे याच्यावर क्लिक केलं की हा काय होतो, हाईड होतो. पुन्हा क्लिक केलं काय होतो, अनहाईड होतो. इथून हाईड अनहाईड करू शकतो. त्यानंतर ऑप्शन येतो अलाइनमेंट. याचा उपयोग काय होतो, तर एकापेक्षा जास्त सिलेक्ट केलेले ऑब्जेक्ट असतात त्यावेळेस त्यांना काय करतो आपण अलाइनमेंट करण्यासाठी याचा उपयोग करतो. कसं सिलेक्ट करायचा, हा मी पहिला सिलेक्ट केला, दुसरा ऑब्जेक्ट सिलेक्ट करायचा असेल तर काय करायचं, कंट्रोल बटन दाबून धरायचं, माऊसनं काय करायचं, दोन्ही ऑब्जेक्टवर क्लिक करायचं. बघा इथं अलाइनमेंटवर आलो, इथून मला अलाइन सेंटर हवं असेल तर सेंटरला घेऊ शकतो, राईटला हवं असेल तर राईटला घेऊ शकतो, मला कुठं हवं असेल तिथं घेऊ शकतो. इथून मी अलाइनमेंट त्याची चेंज करू शकतो.
त्यानंतर ऑप्शन येतो ग्रुप. जर मला दोन किंवा दोनपेक्षा जास्त ऑब्जेक्टचा एकच ऑब्जेक्ट बनवायचा असेल तर काय करणार मी, तर ग्रुपवर येणार आणि ग्रुपवर क्लिक करणार. आता हा काय झाला, सिंगल ऑब्जेक्ट झाला. बघा मी एक सिलेक्ट केला तरी दोन्ही ऑटोमॅटिक काय होतात, सिलेक्ट होतात. का तर दोन्ही ऑब्जेक्टचं मी काय केलं, एकच ऑब्जेक्ट तयार केला. मग हे पुन्हा अनग्रुप करायचे असतील तर पुन्हा इथे यायचं, अनग्रुपवर क्लिक करायचं, मग काय होणार, पुन्हा हे दोन्ही ऑब्जेक्ट आहेत ते वेगवेगळे होणार. झाले का बघा इथं. त्यानंतर मला ऑब्जेक्टला रोटेट करायचं असेल तर इथून मला जसं हवं तसं मी इथून काय करू शकतो, त्याला आपला जेवढं पाहिजे तेवढं रोटेट करून घेऊ शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेआउट हा मेनू पाहिलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.